छत्रपती शिवाजी महाराजांविषयी ऐतिहासिकदृष्ट्या खोटी, तथ्यहीन व विकृत माहिती देणाऱ्या खालिद का शिवाजी या आगामी मराठी चित्रपटावर तत्काळ बंदी घालावी अशी मागणी हिंदू जनजागृती समिती व समस्त हिंदू तत्वनिष्ठ संघांकडून केली आहे. या मागणीसाठी दुपारी चार ते साडेपाच वाजताच्या दरम्यान राजकमल चौकात आंदोलन करण्यात आलं. हिंदू जनजागृती समितीचे निलेश टवलारे म्हणाले, या चित्रपटात शिवाजी महाराजांच्या सैन्यात पस्तीस टक्के मुस्लिम सैनिक होते, अकरा अंगरक्षक मुस्लिम होते आणि रायगडावर मशीद बांधली होती असे भ्रामक दावे करण्यात आले आहेत. हे दावे कोणत्याही ऐतिहासिक पुराव्याविना केले जात असून ते जनतेची दिशाभूल करणारे आहेत. शिवप्रतिष्ठान हिंदुस्तान युवा संघटनेचे अभिषेक दीक्षित यांनी सांगितलं की शिवभारत या ग्रंथात मुघल आक्रमणापासून हिंदू समाजाचं रक्षण करण्याबाबत स्पष्ट उल्लेख आहे. तरीही या चित्रपटाद्वारे शिवाजी महाराजांचं चुकीचं चित्रण करून सेक्युलर ठरवण्याचा हेतुपुरस्सर प्रयत्न होत आहे. या चित्रपटामुळेही जनक्षोभ निर्माण होण्याची शक्यता असल्यानं अधिकृत सत्यापन होईपर्यंत खालिद का शिवाजी चित्रपटावर बंदी घालण्याची मागणी करण्यात आली आहे.